नमस्कार सर्वांना, मी तुमचीच प्रतिभा मकेश्वर. तुमचं स्वागत आहे ASHA फॅसिलिटेटर या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत नवीन GR. तर नवीन GR म्हणजे कोणता? आपलं मानधन जे अटकलेलं होतं नोव्हेंबर, डिसेंबर आणि ऑक्टोंबर, म्हणजेच ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्याचं जे मानधन राज्य सरकारचं अजूनपर्यंत आपल्याला मिळालेलं नव्हतं, तर त्याचं पत्र नुकतंच आज आपल्या ग्रुपला पडलेलं आहे. तसं कालच आलेलं आहे ते 17 तारखेमध्ये, पण ते आज फॉरवर्ड झालं आहे सर्वीकडे. तर सर्वांनी हे समजून घ्या की आपल्याला हे जे मानधन आहे राज्य सरकारचं, हे कशा प्रकारे आपल्याला मिळणार आहे. तर हे सरसकट असं मानधन आहे, त्याच्यामध्ये कुठलंही काटकूट किंवा छाटछूट याच्यामध्ये करता येत नाही. स्पष्ट लिहिलं आहे याच्यामध्ये, उपरोक्त अनुदानासाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत ASHA स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्याबाबत यांनी दिला आहे. जुलै म्हणजे पूर्ण याच्यामध्ये जो सार आहे पूर्णच्या पूर्ण तो.